तुम्ही थंबनेल पाहून आला असाल ना? अहो आलाच आहात तर थोडंसं थांबा, कारण मी आज तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलाच्या आरोग्यासाठी एक अत्यंत आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलेले आहे. कदाचित ती भाजी बघितली तर तुमची मुलं तोंड सुद्धा वाकडं करतील आणि तुम्हाला तर ती भाजी अजिबात आवडत नसेल, पण तरी सुद्धा ती भाजी तुम्ही नक्की खा, कारण ती भाजी आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण त्या भाजीचे जे काय फायदे आहेत ते मी पुढे सांगणार आहे. आणि ती भाजी म्हणजे घोसावळ्याची भाजी. चला तर मग वेळ न दवडता आपण घोसावळ्याच्या स्वादिष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूयात. घोसावळ्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: सगळ्यात अगोदर घोसावळे, कांदे, लसूण, जिरं, कढीपत्ता, काळा मसाला, हिंग, हळद, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. सगळ्यात अगोदर आपल्याला कांदे बारीक कापून घ्यायचे आहेत. आता आपण कांदे कापून घेऊया. कांदे आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत. आता आपला कांदा कापून झालेला आहे, आपण एका वाटीत काढून घेऊयात. आणि त्यानंतर आता घोसावळ्याचं हे वरचं जे साल आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. त्या अगोदर एका बाजूने थोडंसं कट करायचं आणि मग वरचं साल काढून घ्यायचं. जसं आपण दोडक्याची भाजी बनवताना काढत असतो ना तसं. बऱ्याच वेळा काय होतं ना की ज्या भाज्या आपल्याला आवडत नसतात त्याच भाज्या आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. व्हेजिटेरियन माणसाने तर ह्या भाज्या नक्की खाल्ल्या पाहिजेत, कारण आपल्या शरीरासाठी खूप सारं प्रोटीन हवं असतं आणि ह्या भाज्यांमधून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन भेटत असतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की अशा भाज्या खात राहा. सध्या शेवग्याच्या भाजीचा ट्रेंड सगळीकडे चालू आहे, नक्कीच त्या भाजीला तेवढं महत्त्व आहे सुद्धा. त्या शेवग्याच्या भाजीचा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकर टाकणार आहेत. परंतु घोसावळ्याची भाजी सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे, कारण घोसावळ्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन आणि प्रोटीनची मात्रा आहे. घोसावळं प्रत्येक वेळेस सोलून का घ्यायचं, कारण त्याचं जे वरचं साल असतं ते भाजी खाताना आपल्याला कडू लागतं आणि आतमध्ये खराब आहे का नाही हे सुद्धा आपल्याला दिसतं. त्यामुळे घोसावळं कधी पण सोलून घ्यायला पाहिजे. आणि असं जर ते खराब दिसलं तर तुम्ही त्याला मधून कट करायचं. तर राहिलेले घोसावळे सुद्धा आता मी असं बारीक लक्ष देऊन सगळे सोलून घेते. तर आता आपले सगळे घोसावळे सोलून झालेले आहेत. आता आपण ह्याच्या बारीक फोडी करून घेऊयात.
ह्याच्या फोडी ज्या आहेत त्या आपल्याला दोडक्यासारख्या कापून घ्यायच्या आहेत आणि हे घोसावळं लवकर शिजतं, दोडक्याला शिजायला जरा थोडा वेळ लागतो, तसं ह्याला जास्त काही वेळ लागत नाही. ही भाजी शिजायला सुद्धा खूप हलकी आहे आणि पचायला सुद्धा हलकी आहे. ज्या भाज्या शिजायला हलक्या असतात त्या पचायला सुद्धा हलक्या असतात, त्यामुळे अशा भाज्या आपण नक्की खाल्ल्या पाहिजेत. हे एक ह्या भाजीचं महत्त्व आहे. ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सीची मात्रा असते, त्यामुळे आपलं वजन जे आहे ते कमी होण्यास मदत होते आणि फॅट लूजसाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतं. तर आता आपले घोसावळे कापून झालेले आहेत. आता आपण काय करू, गॅस ऑन करू आणि भाजीला फोडणी देऊ. तेल गरम होते तोपर्यंत आता आपण लसूण वाटून घेऊयात. लसूण आता बारीक झालाय, तेल सुद्धा आता गरम झालंय, आता आपण ह्याला फोडणी टाकूयात. तेल आता गरम झालंय, आता आपण ह्याच्यात कांदा घालून घेऊयात. दोन ते तीन मिनिट आपल्याला कांदा असंच ठेवायचा आहे, कारण त्याला लालसर रंग येऊन द्यायचा आहे. तोपर्यंत आपण छान परतून घेऊयात. आता कांद्याला छान लालसर रंग आलेला आहे, त्याच्यात आता आपण बारीक केलेला जो लसूण होता तो घालून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. लगेच आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, थोडासा कढीपत्ता, ते व्यवस्थित मिक्स होऊन द्यायचं. जिरं तडतडलं की लगेच त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. आता आपण त्याच्यात थोडी हळद घालणार आहोत, काळा मसाला, ते आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यात थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि लगेचच हे घोसावळे त्याच्यात घालून घ्यायचे. व्यवस्थित आता आपण ह्याला मिक्स करून घेऊयात. एक चार ते पाच मिनिटं असंच मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग थोडंसं आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं. आता छान मिक्स झालेलं आहे हे. आता आपण ह्याच्यावर एक मिनिटसाठी झाकण ठेवूया. घोसावळ्याची भाजी ही डोळ्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आत्ताची पिढी जर बघितलं तर तासन तास मोबाईल बघत असते, त्यांच्या स्क्-, त्या मोबाईलच्या स्क्रीनमुळे त्यांचे डोळे खराब होतात. त्यासाठी आपण असं विशेष काय लक्ष देत नसतो. त्यासाठी तुम्ही सुद्धा आवर्जून ही भाजी त्यांना खाऊ घाला, कारण घोसावळ्यामुळे मुलांच्या डोळ्यांना भरपूर प्रमाणामध्ये पोषण भेटत असतं. एक मिनिट झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया. ही भाजी जास्तही पातळ नको आहे आणि जास्तही घट्ट नको आहे, मीडियममध्ये करायची आपल्याला, त्यामुळे एकदम पाणी तुम्ही नका घालू. तर आता ह्याला दोन ते तीन मिनिट आपण झाकून ठेवूयात. तर आता भाजी शिजेपर्यंत मी तुम्हाला काही घोसावळ्याच्या भाजीचे फायदे सांगणार आहे. घोसावळ्यामुळे आपल्या शरीरातील जे विषारी घटक असतात ते नष्ट होतात आणि रक्तशुद्धीकरणाचं काम होत असतं, त्यामुळे आपला चेहरा जो आहे तो तजेलदार दिसतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे घोसावळ्यामुळे आपल्या डोळ्यांना भरपूर प्रमाणामध्ये पोषण भेटत असतं. डोळ्यांसाठी सुद्धा ते खूप फायदेशीर असतं. आणि आजकाल जर तुम्ही बघितलं तर सगळ्यांसमोर एक सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, तो म्हणजे की वजन कसं कमी करायचं. त्यासाठी सुद्धा घोसावळं खूप फायदेशीर ठरतं, कारण घोसावळ्यामुळे आपलं जी चरबी असते ती कमी होते आणि ज्यांना कोणाला शुगर असेल त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर आहे, कारण आपल्या रक्तातलं जे साखरेचं प्रमाण असतं ते सुद्धा नियंत्रणात ठेवतं. हे ह्या भाजीचे फायदे होते. आता आपली भाजी शिजली असेल, आपण बघूयात. मस्त झाली आहे. तर आता आपण बघूयात भाजी शिजली आहे का. वाह, मस्त शिजली आहे. मी मगाशीच तुम्हाला म्हणलं होतं की ही भाजी खूप लवकर शिजते. अवघ्या काही मिनिटातच आपली भाजी आता शिजून तयार आहे. अत्यंत गुणकारी आणि आपल्या शरीराला फायदेशीर अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. मी ज्या पद्धतीत रेसिपी बनवली त्याच पद्धतीत तुम्ही सुद्धा बनवा. तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या लाडक्या पतिदेवांना मात्र नक्की आवडेल. तुमच्याकडे वेळ नाही आहे आणि कमी वेळात जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या पद्धतीची ही रेसिपी तुम्ही बनवल्यावर कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. तुम्ही आता लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हां, तुम्हाला घोसावळ्याची भजीसुद्धा खायची आहे का? जर खायची असेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच आमच्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. त्यासाठी तुम्ही आत्ता लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आज तुम्हाला आमचा मनू व्हिडिओमध्ये कुठेसुद्धा दिसला नसेल, कारण त्यात कारण तो मस्त झोपला होता. आत्ताच झोपेतून उठलाय आणि आलाय. तोपर्यंत आमचा व्हिडिओ बनवून झाला होता. हो की नाही मनू? त्यांना सांग, आमच्या मनूसाठी कमेंट नक्की करा हा.